आज या ठिकाणी ही सर्व मंडळी जी दिसतात, ही समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ, त्याचप्रमाणे ठाकर वस्ती, देसावळा या भागातील महिला वर्ग, शाळकरी मुलं आणि पुरुष मंडळी या तलावाच्या काठी, ठाकरवाडीच्या पाझर तलावाच्या काठी बसून आहेत. आणि काल या ठिकाणी 9 तास जलसमाधी आंदोलनामध्ये शाळकरी मुलं असतील, ठाकरवाडीतील सर्व महिला असतील, देसावळ्यातील सर्व महिला असतील, पुरुष असतील, ही सगळी उतरलेली होती. आणि काल सायंकाळी 5 वाजता माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, त्याचप्रमाणे संबंधित शेतकरी यांच्यात जी मिटिंग झाली आणि आंदोलकांमध्ये जो समझोता झाला, त्यामध्ये असं ठरण्यात आलं की जो रस्त्याचा कामाचा विषय आहे हा मुर्मीकरण करून त्यावर रोलर फिरून दोन्ही साईडनी गटार काढून देण्यात येईल आणि गटार काढून देण्यात आल्यानंतर आंदोलकांना पत्र देईन का काम पूर्ण झालं आणि त्यानंतर आंदोलकही त्यांना पत्र देतील का तुम्ही काम पूर्ण केलं, आमचं आंदोलन बंद झालं. काल रात्री जे काम चालू झालं, काल रात्री 2-3 तास काम चालू राहिलं. त्यानंतर आज सकाळपासून महसूल विभागाचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, माननीय तहसीलदार साहेब असतील, मंचर पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, यांनी सर्वांनी या रस्त्याचं काम सकाळपासून चालू केलं. त्याचप्रमाणे या रस्त्याला मुरुम टाकून रोलर मारून या ठिकाणी मजबूतीकरण केलं. परंतु अजून त्याच्यात 2 गटारांचं काम राहिलेलं आहे, दोन्ही साईडची गटार, कारण या ठिकाणी पाऊस झाला तर ते पाणी रस्त्यावर येतं आणि पुन्हा जे खड्डे होतात आणि खड्डे झाल्यानंतर रस्त्याची परत दयनीय अवस्था होती. तर या ठिकाणी 2 चर रस्त्याच्या वरच्या साईडला आणि खालच्या साईडला ही दोन्ही गटारं काढण्याचे जे प्रशासनाने आश्वासन दिलेलं आहे ते राहिलेलं आहे. आणि ते राहिल्यामुळं आता ते अधिकारी रात्री करतात का उद्या सकाळी करतात, त्यासाठी आम्ही या ठिकाणी या पाझर तलावापाशी या ठिकाणी आजही, काल जसे रात्री इथं या ठिकाणी थांबलो, आजही रात्री आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत. याच ठिकाणी जेवण भरून सगळेजण जेवणार आहोत. आणि सकाळी या ठिकाणी सर्वांना आव्हान आहे का सकाळी 10 वाजता या ठिकाणी परत सर्वांनी या ठिकाणी जमायचं आहे आणि आपला राहिलेला प्रश्न मार्गी लावून उद्या 2 चरांचा जो विषय आहे तो मार्गी लावून शासकीय अधिकाऱ्यांना आपलं आंदोलन सुटल्याचं पत्र द्यायचं आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण या ठिकाणी आज थांबणार आहोत, या ठिकाणी स्वयंपाक बनवून आपण याच ठिकाणी जेवणार आहोत आणि सकाळी 10 वाजता इथं परत मोठ्या संख्येने ग्रामस्थ जमून देसावळा असेल, बारवेमाळा असेल आणि ठाकरवाडी असेल, यातील सर्व युवक महिला या ठिकाणी उद्या परत 10 वाजता सकाळी जमणार आहे या तलावाकाठी. आणि ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेस या तलावाकाठून पत्र घेऊन, काम पूर्ण झाल्याचं पत्र घेऊन आम्ही आंदोलन उद्या स्थगित करणार आहोत. परंतु प्रशासनाने उद्या ते सकाळच्या पारी लवकरात लवकर चर मारून द्यावे, नाहीतर अन्यथा आम्ही उद्या दुपारनंतर पुन्हा या पाण्यात जलसमाधी आंदोलनासाठी उतरू, असं या ठिकाणी प्रशासनाला मी सांगतो आणि काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे ही विनम्र विनंती.
माझ्या घरात बाकी गावात.